इंदिरानगर वार्ड क्रमांक 20 मध्ये बहुजन समाज पार्टीच्या उमेदवार प्रिया दिनेश सरोदे या ठिकाणी वस्तुस्थिती पाहण्यासाठी आणि प्रचार करण्यासाठी या ठिकाणी मौजूद झालेले आहेत. तसेच बहुजन समाज पार्टीचे महाराष्ट्र सदस्य माननीय अप्पारावजी तोटेसाहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. जर समजा त्यांचा बहुमताने जर हातीला निवडून दिलं तर या ठिकाणी जी काही समस्या आहेत त्या प्रथम कशा सोडविणार आणि ह्या ठिकाणच्या जनतेचे जे काही प्रश्न आहेत ते जनतेलाच आपण विचारणार आहोत. या ठिकाणच्या काय समस्या आहेत आणि निवडून दिल्याच्या नंतर आपण कशा पद्धतीनं सोडविणार आणि जनतेचा विकास करणार या संदर्भात अधिक माहिती बहुजन समाज पार्टीचे आदरणीय नेते अप्पारावजी तोटेसाहेब यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी समस्या कशा सोडविणार याच्याबद्दल सविस्तर माहिती द्यावी.
या इकडे या.
या ठिकाणी तुम्ही इंदिरानगरमध्ये तुम्ही तुमचे उमेदवार घेऊन या ठिकाणी हजर झालेले आहेत, तर आपण बहुजन समाज पार्टीला या ठिकाणी जर निवडून दिलं तर आपण काय काय विकास साध्य करणार आहेत याच्याबद्दल आपण थोडी माहिती द्या.
पत्रकारांना फोटो काढा. हॅलो, मी प्रथम सर्व इंदिरानगरवासी तसेच आमचे हे सगळे बौद्ध उपासक आहेत इथं राहणारे, यांना मी विनंती करतो की निवडणुका दर 5 वर्षाला येतात, परंतु ही निवडणूक तब्बल 8 वर्षानंतर निवडणूक होत आहे महानगरपालिकेची. बीजेपी लोकशाहीला संपवण्याच्या मार्गावर आहे. लोकशाही संपली म्हणजे संविधान संपलं. अगर संविधानाला वाचवायचं असेल, आपल्याला आपले अधिकार वाचवायचे असतील तर भारतामध्ये एकमेव पार्टी बाबासाहेबांच्या विचारावर, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर चालणारी बहुजन समाज पार्टी आहे. या पार्टीला आपलं भरघोस मत देऊन आपल्या विभागातून जे पेशंट डॉक्टर आहेत, टाटा हॉस्पिटलला खारघरला आहेत, सुशिक्षित उमेदवार आहे, तर तरुण आहेत, हुशार आहेत, ते तुमच्या आपल्या इंदिरानगरचे गटार बघून ते हळहळ करतात. म्हणून उत्तर प्रदेशमध्ये तुम्ही बहेन मायावतीचं काम बघितलेलं आहे. प्रत्येक जिल्ह्याला माता रमाई आवास योजना, कॉलेज हे सगळं दिलेलं आहे. ताई या तुम्ही.
हे सगळं बहिणजीने दिलेलं आहे. जर इंदिरानगरचा आपल्याला विकास करायचा असेल, इंदिरानगरला शाळा, आपल्या मुलांना कामधंदे, आपले रस्ते चांगले, लाईट, दिवाबत्ती, पाणी, या सगळ्या सुरक्षा, या सगळ्या समस्या आपल्याला पाहिजे असतील तर ह्या धनदांडगे पैसेवाल्यांना आपण यांचा पैसा नासतो. यांच्याकडे एक माणूस प्रचार करण्यासाठी 1000-2000 रुपये घेऊन प्रचार करायचा आहे, पण आम्ही हे सगळे तळमळीने आपले कार्यकर्ते फिरत आहेत. गरीब आहेत पण मतदान आमचं आहे. बहुजन समाज पार्टीचा एक श्लोक आहे, वोट हमारा राज तुम्हारा. कारण का वोट आमचा आहे, परंतु पैशाने ते खरेदी आमचं मत करतात किंवा मशीन करतात, ईव्हीएम मशीन करतात. तर मी माझ्या इथल्या सर्व माझ्या माता भगिनी, माझे सर्व बंधू यांना विनंती करतो, हत्ती हा बाबासाहेबाचा, हा कोणाचाही हत्ती नाहीये. हा हत्ती मान्यवर काशीराम साहेबांना बहन मायावतीनं जीवन ठेवला आणि या हत्तीचं प्राबल्य पूर्ण भारतभर आहे. महाराष्ट्रामध्ये कमी प्रमाणामध्ये, कारण का महाराष्ट्रामध्ये आमचे आंबेडकरी गटाचे अनेक गटतट असल्यामुळं इथं हत्ती जास्त प्रमाणात जिंकत आहे. पण महाराष्ट्र सोडून मध्य प्रदेश जावा, उत्तर प्रदेश जावा, बिहार जावा, दिल्ली जावा, झारखंड जावा, छत्तीसगड, कर्नाटक, सगळीकडे हत्ती तिकडे आमदार खासदार निवडून येतात. आपल्या महाराष्ट्रामध्ये आमचे नेते वाटल्यामुळं इथं हत्तीला आमदार खासदार येऊ शकत नाहीत, परंतु नगरसेवकासाठी आमचं आता इथं बहुमत आहे. आम्हाला सर्वच म्हणतात, मुस्लिम भाईचारा म्हणतो की हम आपको एक वोट देंगे, बाकी ओबीसी म्हणतात आम्ही तुम्हाला आमचं एक मत देऊ, आणि आमचे बौद्ध बांधव तरी आमच्या आमच्या हक्काचे आहेत, आम्हाला दुसऱ्याची काही गरज नाही. म्हणून मी सर्वांना विनंती करतो की पैसेवाले येतील, तुम्हाला पैसे देतील, आश्वासन देतील, साड्याही वाटतील, मटणही वाटतील, दारूही वाटतील. माझ्या माता भगिनींनो, माझे बांधवांनो, हे सगळं घ्या, पण हा मत मात्र बाबासाहेबांना तुम्हाला मत देताना कोणी पाहत नाही मत कुठं दिलो, मत पहिलं हत्तीला द्या. हत्ती हा बाबासाहेबाचा आहे. मीही तुम्हाला माहित आहे एवढं मोठं बुद्धविहार बांधलेलं आहे, तुम्ही या खाली बघा, बुद्धविहार पहिलं बघून घ्या कसलं बांधलंय. तिथं भंतेजी ठेवणार आहे 24 घंटे तुमच्या आमच्या सगळ्या व्यवस्थेसाठी. भंतेजीला बाथरूम बनवलंय, संडास बाथरूम बनवलंय, सगळी सुखसुविधा तिथं बनवलंय. आलो तुमच्याकडे कधी 1 रुपयाला मागायला भंतेजी विहारासाठी? नाही आलो, कारण का मला जाण आहे, मी बाबासाहेबाचं काम करतो. आज 30 वर्षापासून तुम्ही मला बघताय. ही खुर्ची आपल्या विहारापासून दिलेली, आपली मीच दिलेली तुम्हाला खुर्ची. परंतु आपले काही चाटुकार नेते पुढारी असतात छोटे मोठे आमच्यासारखे, ते थोडेसे पैसे खातात तिकडून आणि तुमचं आम्हाला सांगतात इथं करा तिथं करा. अशा लोकांचं काही ऐकू नका. बाबासाहेबाचा हत्ती यावेळेस इथं आपला नगरसेवक 100% होणार आहे, हे माझी खात्री आहे, मी तुम्हाला लिहून देतो. <coughs> आणि आपली नगरसेवक आयुष्यमती प्रिया सरोदे हे आपल्याला संबोधन करते.
या इंदिरानगरमध्ये ज्या काही समस्या आहेत, स्वतः उमेदवार प्रिया दिनेश सरोदे यांनी प्रत्यक्ष त्यांनी टिपलेले आहेत, पाहिलेले आहेत आणि या ठिकाणी इंदिरानगरमधले जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित आहे. तर काय समस्या आहेत आणि त्या उमेदवार कशा सोडविणार, त्यांच्याकडून, उमेदवाराकडून आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही इंदिरानगरमध्ये आले मत घेण्यासाठी, मताचा प्रचार करण्यासाठी तुम्ही आलेले आहेत. तर या ठिकाणी तुम्हाला जे काय मूलभूत सुविधा काय करण्यासाठी काय या ठिकाणी अभाव आहे, विकास जनतेचा झालाय असं वाटतंय का? तुम्ही घरोघर फिरताय, हे थोडक्यात तुम्ही माहिती सांगा.
सर्वांना सस्नेह नमस्कार. जय भीम, जय संविधान, जय लहूजी. मी इथे आज इंदिरानगरमध्ये माझ्या प्रचाराच्या दरम्यान आलेली आहे आणि आज तुम्ही इथे बघता, इंदिरानगरमध्ये कुठल्याही पद्धतीचा 5 वर्ष झालं कुठलाही विकास झालेला नाही. इथे ड्रेनेज लाईन ओपन आहे, केबल ओपन आहे. इथे लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डन नाहीये. इथे शाळा व्यवस्थित नाहीये. हॉस्पिटल तर लांबचीच गोष्ट झाली. कुठल्या एमर्जन्सीच्या काळामध्ये हॉस्पिटलला नेण्यासाठी इथे हॉस्पिटलची सुविधा सुद्धा नाहीये. चालण्यासाठी रस्ते नाहीयेत. नाला ओपन पडलेला आहे. अशा ठिकाणी असा माझा समाज राहतोय. ह्या समाजाची तळमळ माझ्या मनामध्ये की असा समाज जर ह्या ठिकाणी माझा राहत असेल तर मला माझ्या समाजाची जाण ठेवून काही ना काहीतरी करायचंय. म्हणून मी आज इथून इंदिरानगरमधून प्रभाग क्रमांक 20 अ मधून उमेदवारी लढवत आहे बहुजन समाज पार्टीतर्फे आणि माझं चिन्ह आहे हत्ती. इथे खूप सारे लोक येऊन गेले, पण इथे कधीच ह्या इथला विकास झाला नाही. निदान माझ्या लोकांसाठी, माझ्या समाजासाठी, माझ्या माध्यमातून इथला विकास व्हावा ही माझी तळमळ मनात घेऊन मी इथे उमेदवारी लढवत आहे. तर इथे राहणाऱ्या सगळ्या इंदिरानगरवासियांना मी आव्हान करते, आपल्या समाजासाठी, आपल्या लोकांसाठी, आपल्या मुलाबाळांसाठी एक मतदान, एक विकासाचं मतदान मला द्या. मी इथला विकास नक्कीच करून दाखवेल, हा माझा शब्द आहे. जय भीम, जय संविधान.
तुमच्या इंदिरानगरमध्ये आतापर्यंत नगरसेवक होऊन गेलेले आहेत आणि आता ही इलेक्शन आलेलं आहे. पूर्वीच्या नगरसेवकांनी आपले विकास काय साध्य केलेला आहे आणि काय करावं असं वाटतंय की बहुजन समाज पार्टीच्या प्रिया दिनेश सरोदे या ठिकाणी स्वतः पाहणी करत आहेत, मत मागण्यासाठी आलेले आहेत. तर ह्या ठिकाणी काय मूलभूत विकास व्हावा असं तुम्हाला वाटतंय?
आमच्या इथले रस्ते व्यवस्थित नाही, गटारी व्यवस्थित नाहीत, साफसफाई करायला कोणी येत नाही. आमच्याकडं जरी काय झाले तर लक्ष द्यायला कोणीच येत नाही. आता इलेक्शन जसं चालू आहे तसे वेगवेगळे प्रचार, म्हणजे आम्ही ज्यांना पाहिलं पण नाही ते सुद्धा लोक आम्हाला इथं दिसायला लागले. आता आम्ही कोणाला समस्या सांगावी आणि कोणाला नाही हेच काय समजत नाही.
आता ह्या ठिकाणी चिखल दिसतोय, ह्या चिखलामध्ये मच्छर आहे, तर मच्छर फवारणीसाठी तुमच्याकडे नगरसेवक माणसं पाठवून देतो का?
नाही, आमच्या इकडे कोणतीच सुविधा भेटत नाही.
असे नगरसेवकाला सांगितलं तर तातडीनं काही सुविधा आहे का?
काहीच नाही.
दवाखान्याची सुविधा आपल्याकडे दिलेली आहे का?
दवाखान्यात गेलं तर डायरेक्ट वरतीच गेले म्हणून कॉल येतो. तर काय सांगणार तुम्हाला?
तर या ठिकाणी आता जे नगरसेवकांनी च्या माध्यमातून इथल्या इंद्रावासीच्या लेडीजने सांगितलं, या ठिकाणी जर दवाखान्याची सोय नाही, गटाराची सोय नाही, जर या ठिकाणी जर समजा गॅस पेटला तर गॅस विझवण्यासाठी अग्निशामक दलाचे लोक या ठिकाणी पोहोचू शकत नाहीत, इतर रस्ते नाहीत, अशा या सर्व इंदिरानगर वासियांच्या मूलभूत सुविधा आहेत. तर बहुजन समाज पार्टीच्या उमेदवार प्रिया दिनेश सरोदे यांनी असं आश्वासन या इथल्या नगरवासियांना दिलेलं आहे. पहिल्या प्रथम रस्त्याची सोय केली जाईल, या मुलांसाठी अंगणवाडीची सोय केली जाईल, त्यांना जिल्हा लेवलवरचे रुग्णालयाची सोय केली जाईल आणि जे की मच्छर या ठिकाणी होते हे सर्व काही सुविधा उमेदवाराच्या माध्यमातून, बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून प्रिया दिनेश सरोदे यांनी विकास करण्याचं त्यांना अभिवचन दिलेलं आहे. तर बहुजन समाज पार्टीचं निशाणी आहे हत्ती, हत्ती या चिन्हावर बटन दाबून त्यांना विजय करावा असं आव्हान उमेदवारांनी केलेलं आहे.
बहुजन समाज पार्टीचा. बीएसपी ची क्या पहचान?
नीला झेंडा हाथी निशान.
बीएसपी की क्या पहचान?
नीला झेंडा हाथी निशान.
वोट हमारा राज तुम्हारा.
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
वोट हमारा राज तुम्हारा.
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
वारे मोदी तेरा खेल, सस्ती दारू महंगा तेल. वारे मोदी तेरा खेल.
सस्ती दारू महंगा तेल.
वारे मोदी तेरा खेल.
सस्ती दारू महंगा तेल.